विद्यालयाचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहे. तो ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा आहे याची A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहे. फक्त यासाठी तुम्ही सध्या पाचवीमध्ये शिकत असले पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला सहावीला प्रवेश घ्यायचा असतो त्यावेळेस जर तुमचा या ठिकाणी या नवोदय विद्यालयाच्या प्रवेशमध्ये जर नंबर लागला तर तुम्हाला सहावीला त्या शाळेमध्ये प्रवेश घेता येतो. त्याचा ऑनलाईन फॉर्म नक्की कशा पद्धतीने भरायचा, त्यासाठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. ठिकाणी जवाहरलाल नवोदय विद्यालयाचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघूयात.
तर मित्रांनो, जवाहरलाल नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरण्यासाठी गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी जवाहरलाल नवोदय विद्यालय अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर एक नंबरलाच तुमच्यासमोर वेबसाईट येईल, जवाहरलाल नवोदय विद्यालय rcil.gov.in अशा प्रकारची वेबसाईट आहे. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता नवोदय विद्यालयाची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. खाली तुम्हाला कॅन्डिडेट कॉर्नर दिसतंय, त्या ठिकाणी बघू शकता click here for registration for class 5 6 यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काही इम्पॉर्टंट डेट्स वगैरे दिल्यात. लास्ट डेट तुम्ही 29/7/2025पर्यंत अर्ज करू शकता. मग खाली ॲडमिट कार्ड वगैरे या ठिकाणी लिंक वगैरे दिलेलं आहे. आता ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या खाली या ठिकाणी बघू शकता the candidate has already pass study in class 5. तुम्ही या अगोदरच पाचवीमध्ये पास झाला आहात का, तर या ठिकाणी आपण नो करायचं आहे. जर तुम्ही अगोदरच पाचवी पास झाला असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येत नाही. आपण 2025-26मध्ये आता पाचवीमध्ये शिकत आहोत, तर ते या ठिकाणी आपल्याला या ऑप्शनला नो ठेवायचं आहे. नंतर बघा the candidate has appear in JNVST already. बघू शकता JNVST म्हणजे जवाहरलाल नवोदय विद्यालयाचा अगोदर फॉर्म भरला आहे का, तर त्या ठिकाणी नोवरती क्लिक करायचं आहे. नंतर बघा एक माहिती पुस्तिका प्रॉस्पेक्ट दिला आपल्याला, तर या ठिकाणी व्यवस्थित माहिती पुस्तिका वाचून घ्या. विचारलं आहे how you read the prospect, तर आपण येस कर वरती क्लिक करायचं आहे. नंतर बघा whether your district of residence and class 5 study in same district. तुमच्या शाळेचा जिल्हा आणि तुम्ही राहत असलेला जिल्हा एकच आहे का, तर येसवरती क्लिक करायचं आहे. नंतर बघा whether the candidate has promoted from class 4 and admitted to class 5. बघा तुम्ही चौथी पास झाला आहात का आणि पाचवीमध्ये तर आत्ता तुम्ही ॲडमिशन घेतलं आहे का, अशा प्रकारे विचारलं आहे. तर आपण चौथी पास झालेलो आहेत आणि पाचवीला ॲडमिशन घेतलेलं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला येसवरती आता क्लिक करायचं आहे. बघा आपण पाचवीमध्ये शिकत आहोत, आपण चौथी पास झालेलो आहोत, तर या ठिकाणी येस करा. Do you have Aadhaar card, Aadhaar card असेल तर येस करा, नसेल तर नो केलं तर तुम्हाला रेसिडेन्शियल प्रूफ काहीतरी द्यावं लागेल. तर आपल्याकडे आधार कार्ड आहे. नंतर इंटर your Aadhaar number टाकायचा आणि सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी आधार नंबर टाकून घेतो. फॉर एक्झाम्पल नंतर बघा, सबमिट केलं आहे, have you received OTP? तुम्हाला OTP received झाला का तर येस करायचं, नसेल झाला तर या ठिकाणी नोवरती क्लिक करायचं. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर OTP येईल, नसेल तर येणार नाही. तर आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर या ठिकाणी मी नोवरती क्लिक करून सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर आता या ठिकाणी बघू शकता, रेसिडेन्शियल प्रूफ आपल्याला मागतील. तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर येस करा, नसेल तर डायरेक्ट नो करायचं आहे. मी सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा, अपलोड रेसिडेन्शियल सर्टिफिकेट म्हणजेच काय, जर तुमचं निवासी प्रमाणपत्र किंवा आपण त्याला रहिवासी प्रमाणपत्र म्हणतो, जे भारत सरकारद्वारा दिलं गेलेलं असतं किंवा महाराष्ट्र सरकारद्वारा दिलं गेलेलं असतं, तर या ठिकाणी तुम्ही रेसिडेन्शियल प्रूफ म्हणून रहिवासी दाखला जोडू शकता तहसीलदारकडील. तर या ठिकाणी तो तुम्हाला 50 ते 30 KBमध्ये JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी चूज फाईलवरती क्लिक करून हा रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करतो आणि सबमिट करतो. सबमिट केल्यानंतर बघू शकता, आता आपला फॉर्म या ठिकाणी सुरू झालेला आहे. नंतर पहिले बघा, select the state in which candidate studying in class 5. तुम्ही पाचव्या वर्गामध्ये शिकताय ते राज्य कोणतं आहे, तर आपलं महाराष्ट्र राज्य येईल. नंतर बघा, select the district in which the candidate studying in class 5. कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही शिकताय तर तो तुमचा जिल्हा, समजा मी बुलढाणा जिल्हा तर बुलढाणा जिल्हा येईल ऑटोमॅटिकली. नंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, सिलेक्ट the block. या ठिकाणी तुमचा ब्लॉक या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. ज्या तालुक्यामध्ये तुमची शाळा असेल किंवा तुमचं कॉलेज असेल, काय जे असेल ते, तर आपली शाळा कोणत्या तालुक्यात आहे तो तालुका तुम्हाला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. नंतर बघा, name of the school in which the candidate in studying in class 5. तुम्ही ज्या वर्गामध्ये शिकत आहात, ज्या शाळेत शिकत आहात, त्या शाळेचं नाव काय विचारलं, त्या शाळेचं पूर्ण नाव टाकायचं आहे. नंतर बघा, नेम ऑफ the candidate, उमेदवाराचं नाव म्हणजे ज्या विद्यार्थ्याला हा फॉर्म भरायचा आहे त्या विद्यार्थ्याचं किंवा कॅन्डिडेटचं नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्या पालकाचा किंवा त्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. नंतर डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख टाकायची, जी तुमच्या शालेय डॉक्युमेंटवर असेल ती. मेल ID काही टाकण्याची गरज नाही, सोडून द्या. खाली यायचं आहे, मदर्स नेम या ठिकाणी माता का नाम, आईचं नाव टाकायचं आहे. फादर नेम या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे. तर ही बेसिक पर्सनल इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी फिलअप करून घ्यायची. जिथे रेड स्टार मार्क दिसतोय ते कंपल्सरी तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. नंतर बघू शकता, ही बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर खाली यायचं आहे. खाली बघा, नंतर नेम ऑफ the guardian किंवा तुम्हाला जे पालकत्व असेल किंवा जे कोणी सांभाळ करत असेल त्यांचा ॲड्रेस वगैरे विचारला आहे किंवा त्यांचं नाव वगैरे विचारलं आहे, तर आपले आईवडील सांभाळ करतात हे टाकण्याची काही गरज नाही. नंतर राष्ट्रीयता, नॅशनॅलिटी इंडियन येईल. आयडेंटिफिकेशन मार्क, तुमच्या शरीरावर किंवा चेहऱ्यावर काही खूण आहे का, असेल तर समजा चेहऱ्यावर तीळ असेल तर मोल ऑन फेस करू शकता, किंवा जर तुमच्या चेहऱ्यावर किंवा अंगावर विद्यार्थ्याच्या खूण नसेल तर नो मार्क या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. लिंग या ठिकाणी मेल फिमेल काय जे कॅन्डिडेटचं असेल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. नंतर कॅटेगरी निवडायची, general, SC, ST, OBC. General असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही. SC ST असेल तर स्टेटचं कास्ट लागेल आणि OBC असेल तर सेंट्रलचं कास्ट लागेल.
अशा प्रकारे तुम्हाला जी कॅटेगरी तुमची असेल ती या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायची. ॲड्रेस या ठिकाणी तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा, राहणार, पोस्ट, तालुका, जिल्हा, पिनकोडसहित या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस हा टाकून द्यायचा. पिनकोड समोर बॉक्समध्ये टाकून द्या. नंतर खाली बघा मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तुम्हाला परीक्षा कोणत्या भाषेमध्ये द्यायची, मीडियम कोणता आहे, इंग्लिश असेल, हिंदी असेल, मराठी असेल, ज्या भाषेमध्ये तुम्हाला परीक्षा द्यायची ती भाषा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. नंतर STD code, telephone ते सोडून द्या, काही टाकण्याची गरज नाही. नंतर बघा विकलांगता, म्हणजे जर तुम्ही अपंग वगैरे असाल ते सुद्धा या ठिकाणी देऊ शकता, नाही असेल तर ननवरती या ठिकाणी राहू द्यायचं आहे. नसेल तर कोणत्या टाईपमध्ये किती पर्सेंटेज ते द्यावं लागेल, आपण नाही आहे म्हणून या ठिकाणी नोवरती क्लिक करतो. समोर बघा रिलिजन, तुमचा धर्म विचारला आहे, हिंदुझम काय जे तुमचा धर्म असेल, इस्लाम, तो धर्म तुम्ही या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. नंतर तुमचा आधार नंबर दाखवला जाईल. पेन म्हणजेच परमनंट एज्युकेशनल नंबर तुम्हाला नाही आहे, अपार IDसुद्धा नाही आहे. तुमचं ॲन्युअल फॅमिली इन्कम विचारलं आहे तर तुमचं वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं तहसीलदारकडील ते टाकायचं आहे. खाली यायचं आहे, या ठिकाणी बघू शकता क्लास 3 म्हणजे तिसरी, चौथी आणि पाचवी ते तुम्ही कोणत्या शाळेत शिकलात, त्या शाळेचं नाव, गावचं नाव, अशा प्रकारे ती शाळा शहरात आहे की गावात आहे, कुठे द्यायचं आहे तुम्हाला ती इन्फॉर्मेशन बेसिक विचारली. तिसरीपासून तर तिसरी, चौथी आणि पाचवी या ठिकाणी तुम्हाला ते टाकायचं. बेसिक इन्फॉर्मेशन बघा इयर ऑफ या ठिकाणी मग त्या शाळेचं नाव असेल, मान्यताप्राप्त शाळा आहे का, नंतर त्याचं लोकेशन कुठं आहे, स्कूलची तिथे ग्रामीण भागात आहे की शहरी भागात आहे, ग्रामीण भागात असेल तर रुरल, शहरी भागात असेल तर अर्बन, आणि ज्या ॲडमिशन डेट किंवा एक्झिट डेट आहे, शाळा सोडण्याच्या तारखा वगैरे त्याला काहीही छेडछाड करू नका, तसंच राहू द्या. त्या ठिकाणी काहीही टाकण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त तुमच्या शाळेचा तालुका, गाव, त्या शाळेचं नाव आणि मान्यता प्राप्त आहे का आणि स्कूल ते ग्रामीण भागात आहे की शहरी भागात आहे ते टाका. तिसरी, चौथी आणि पाचवी तीन कॉलम आहे. पहिला कॉलम तिसरीचा, दुसरा चौथी आणि तिसरा कॉलम आहे पाचवीचा. बेसिक इन्फॉर्मेशन एकदम व्यवस्थित तुम्ही भरायची, काही जास्त डोकं लावण्याची गरज नाही. खाली यायचं, खाली डिक्लेरेशन किंवा पॅरेंट्स गार्डियन दिलं आहे, बघू शकता. अगोदरच तुम्ही पाचवी पास आहात का, किंवा यात विचारलं तुम्ही जवाहरलाल नवोदय विद्यालयाला अगोदरच ॲपियर का किंवा फॉर्म भरला होता का, तर या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्या, आपण व्यवस्थित फॉर्म भरला आहे का एकदा चेकआउट करायचं. खाली यायचं आहे, व्यवस्थित बघून घ्या क्लिअर, आणि खाली स्क्रोल डाऊन करा. स्क्रोल डाऊन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला माता पिताद्वारा अभिवाचक तुम्हाला एक प्रपत्र दिलं आहे ते सुद्धा वाचून घ्यायचं. Upload candidate photo, photo upload करायचा कॅन्डिडेटचा 10 ते 100 KBच्या दरम्यान JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये. त्याच पद्धतीने अपलोड कॅन्डिडेट सिग्नेचर, त्या उमेदवाराची सिग्नेचर किंवा त्या बाळाची सिग्नेचर अपलोड करायची 10 ते 100 KBच्या दरम्यान JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इंटर पॅरेंट सिग्नेचर, या ठिकाणी पॅरेंट सिग्नेचर अपलोड करायचे आणि समोर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं. तर या ठिकाणी वडिलाची, आईची किंवा वडिलाची दोन्हीपैकी कोणाची एक सही अपलोड करा. कॅटेगरी सर्टिफिकेटमध्ये तुमचं कास्ट सर्टिफिकेट SC ST असेल तर स्टेटचं आणि OBC असेल तर सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्ही ते अपलोड करायचं आहे. चूज फाईलवरती क्लिक करा. 50 ते 300 KBच्या दरम्यान तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आणि सेव्ह अँड प्रिव्ह्यू या पर्यायावरती क्लिक करायचं. तर या ठिकाणी मी बघू शकता सेव्ह अँड प्रिव्ह्यू घेतो. तुम्ही प्रिव्ह्यू घेतल्यानंतर A to Z information check करा. आता सर्व बरोबर आहे का, काही चूक यामध्ये आहे का? जर काही चूक झाली असेल तर या ठिकाणी चेकआउट करायची, अजूनही तुम्ही दुरुस्ती करू शकता. चूक झाली असेल तर एडिट करा, सर्व बरोबर असेल तर फायनल सबमिटवरती क्लिक करायचं. तर फायनल सबमिट करतो. Are you sure विचारेल तर या ठिकाणी ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं. तुमचा फॉर्म या ठिकाणी भरणं झालेला आहे. तुमचा ॲप्लिकेशन नंबरसुद्धा आला आहे. क्लिक here to प्रिंटवरती क्लिक करा, प्रिंट येईल. या फॉर्मची प्रिंट तुम्ही काढून घ्यायची आणि त्या विद्यार्थ्याला देऊन टाकायची. अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म भरू शकता. या फॉर्मची प्रिंट तुमच्याजवळ असायला हवी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट.